गृह प्रकल्प म्हणजे म्हाडाची लॉटरी निघणार आहे. प्रथम येणाऱ्यासाठी काहीतरी प्राधान्य आहे. गोटेघर ते भंडारली दरम्यान जर नाक्यावर गेलो ना तर मी पुन्हा मला बँकेमध्ये जायचं आहे, ते बँकेच्या बाजूलाच चालू आहे. जर कोणाला जाय जर घ्यायचं असेल म्हाडाच्यामध्ये घर तर जाऊन लवकरात लवकर बुक करा. तर काहीच मस्तपैकी पोहोचलोय आम्ही आणि ईश्वरीने बघा कुत्र्याला पकडले, दाखवतो तुम्हाला. हे बघा. आले आले तू कुत्रा घेतलाय. हे नको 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 नको. आल्या आल्या कुत्र्याला कुत्रा पाहिजे फक्त. हाय. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार, मम्मीची तयारी वगैरे झाली, मम्मीने सर्व मांडण वगैरे करून झाले. मला झाला उशीर, मी उठलो लेट. तर तुम्हाला दाखवतो लग महालक्ष्मी आईचं दर्शन करून देतो. तर घ्या, मी सुद्धा दर्शन घेतो. बघू शकता असं मांडण झाले. चला जस्ट पोचलोय मस्तपैकी. आता तयारी जोरात चालू आहे, बघू शकता असे बॅनर लावलेत पूर्ण. उत- आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. काम चालू आहे अजून. असे लायटिंग वगैरे केले. समोरच हिरादेवी आईचं मंदिर आहे आणि इकडे जे आपण पालखीला जे फोटो काढलेले ते आहेत. इकडे सर्व सदस्य, कार्यकरी, आदी सेवेकरी त्यांचे फोटो आहेत. अजून काम जोरात चालू आहे, बघू शकता. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो नाक्यावर जायचं, पण जायचं आपल्याला बँकेमध्ये. पण बँकेचं काम आता मी थोडा उशीर करतोय. पहिला जाऊन जेवायला काहीतरी बघतो, चिकन वगैरे घेतो नाही, पहिले चिकन देतो मम्मीला, मग पुन्हा बँकेमध्ये जाऊ. मग कशासाठी चाललो ते तुम्हाला सांगतोच मी पुढे. तर चला, तर घरी यायचंच आपल्याला, त्यासाठी बँकेचे डॉक्युमेंट्स वगैरे घ्यायला. ते आल्यानंतर दाखवतो काय काय आपल्याला करायचं आहे आज बँकेमध्ये जाऊन. एक माझा अकाउंट काय झाले ते पण तुम्हाला सांगेन. तर चला, कोणताही उशीर न करता जाऊ पहिला नाक्यावर चिकन घेऊन येऊ. तर काहीच पोचलं, मस्त चिकन वगैरे घेतला आहे. आता जाऊ घरामध्ये. अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची, नाक्यावर काहीतरी गृह प्रकल्प म्हणजे म्हाडाची लॉटरी निघणार आहे. प्रथम येणाऱ्यासाठी काहीतरी प्राधान्य आहे. गोटेघर ते भंडारली दरम्यान जर नाक्यावर गेलो ना तर मी पुन्हा मला बँकेमध्ये जायचं आहे, ते बँकेच्या बाजूलाच चालू आहे. जर कोणाला जाय जर घ्यायचं असेल म्हाडाच्यामध्ये घर तर जाऊन लवकरात लवकर बुक करा. दाखवतो तुम्हाला तिथे गेल्यावर काहीतरी त्यांचा चालू आहे. म्हणजे I think एक तर शॉर्ट फिल्म चालू आहे कोणती तरी अशी, म्हणजे छोटी लॉटरी सोडत आहे, ती निघालेली आहे. आता कधीपासून बुकिंग चालू आहे माहीत नाही, ते गेल्यावर समजेल बुकिंग कधीपासून चालू आहे. असेल डेट तर मी तुम्हाला सांगेल. तर चला, नाटक त्यांचा जो काही शॉर्टमध्ये करायचा त्यांचा प्रयत्न होता तो जर संपला असेल तर तुम्हाला सोडत डेट सांगेल. मग तेव्हा तुम्ही जाऊन जर कोणाला बुक करायचं असेल तर बुक करू शकता. पण मोस्टली म्हाडाचे लक्की ड्रॉ प्रमाणे लागलेलं असेल तर तेच भारी असतं. तर चला आपला जाऊ बँकेमध्ये. बँकेमध्ये थोडंसं काम तो करून घेऊ आणि मग तुम्हाला बँकेतून आल्यावर सांगतो काय काम आहे ते आणि कशासाठी मी बँकेमध्ये चाललो ते.
चला तर काहीच आता जस्ट पोचलोय घरी. अवतार एकदम विचित्र झालंय. धुलपण तेवढं ते बँकेतलं काम झाले तरी उद्या जायला लागेल आणि संध्याकाळी पण जायला लागेल. आणि तुम्हाला ती स्कीम सांगितली म्हाडाची, तर जिथे मी जायच्या आधी ते कार्यक्रम त्यांचा संपलेलं होतं, ते गेले, डेट वगैरे माहीत नाही पडली. तर माहीत पडली ना, जर कोणी व्हिडिओ काढले असेल नाक्यावर तर मी डेट नक्की सांगेन या ब्लॉगमध्ये, नाहीतर पुढच्या ब्लॉगमध्ये. चला पटापट जाऊन जेवण करून घेतो आणि मग लगेच मम्मीला मम्मीचं सामान द्यायचं आहे काढून, ते वगैरे काढून देईल. मग नंतर मग तुम्हाला भेटेन पुन्हा बँकेमध्ये जाताना. तर काहीच मम्मीला मस्तपैकी चौरंग वगैरे काढून दिले, कारण की उद्यापासून चालू होणार मार्गशीर्ष गुरुवार. तर ब्लॉग पुढे मागे बघायला भेटेल, समजून घ्या थोडा वेळ. चला आता मम्मीचं थोडं अजून एक काम आहे, तो करून येतो खाली जाऊन. आणि जेवढं सामान होतं तेवढं काढून ठेवलेलं आहे, जो काम आहे तो करायला जाऊ. आणि हे बघा आपल्या कोंबड्या बघा किती झाल्यात, एकच दोन कोंबड्या आहेत ना तेवढी पिल्ले आहेत. आणि जास्त करून आमच्या कोंबड्या टेरेसवरच असतात, खाली न उतरत. तुषारच्या सारखे कशा ते खाली उतरतात, आम्ही टेरेसवरच ठेवल्यात त्यांना. तर चला मम्मीचं जे काम आहे ते करून घेतो पटापट, मग तुम्हाला भेटतो. चला तर काही फायनली मम्मीची कामं झालेली आहेत. आता आपल्याला बँकेचं काम करायचं आहे. बघू नानाचे सह्या घ्यायच्या आहेत तर तिथंच जायचं. बघू आता तुषार येतो का सोबत, आणि तुषारनं मी तिथंच जायला लागेल शंकर मंदिरला, ते सह्या वगैरे घेऊन मग बँकेत जायला लागेल. जॉईंट अकाउंट आहे ना, त्याच्यामुळे किती दिवस अकाउंट ऑपरेट नाही झाला ना म्हणून बंद झाले, तर के वाय सी करायला सांगितले आणि त्याच्यात त्याच फॉर्मला सही वगैरे पाहिजे, ती घेऊ आम्ही नंतर समजा. आता पहिलं तुषारच्याचकडे जातो, बघू जायचं आहे की नाही बैला बघायला. म्हणजे नानाच्या घरी बैल आहेत तिथंच जाणार. काल सुद्धा गेलो होता तो, पण मला काही जाता आलं नाही त्याच्यामुळे. तर चला जाऊ तिथे तुषारच्या इथे आणि मग भेटतो. तर गाईज फायनली आता आम्ही निघालोय निश्वरीला सोडायला. कशी तयार झाले ना तू, जायचं ना घरी? हा हो, बुटा देशील ना मला? देशील? घेऊ घेऊ का?
नको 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 नको.
तर आता just S S C C म्हणजे खंबालपाडा संघाकडून जी आयोजित केली होती मॅच, त्याच्यामध्ये मोठी देसाई संघ विन झालेला आहे आणि यांची टीम विन झालेली आहे. ए तुमची टीम विन झाली, काय बोलशील तू? ए दिदू या! जिंकली टीम, जिंकली. जल्लोष जल्लोष, कसं जल्लोष कर पुन्हा पुन्हा. या या चला जायचं ना पण आता घरी, घरी जायचं ना, घरी जायचं ना मम्मीचे.
पन्नास बोलले का?
चला चला
नको, फक्त मला जांभळे.
चला. तर काय आता फायनली आम्ही निघालो मस्तपैकी जायला. इकडे तुषार भाई रेडी झाले, गावाला चालले तुषार भाई.
गावाला.
तर चला निश्वरीला घेऊन डायरेक्ट आता डायरेक्ट मोठी देसाई गावामध्ये भेटू. आणि त्यांची टीम विन झाली तर आज जल्लोष असणारच आहे. तर बँड आहेत का माहीत ना, पण आम्ही पोचा पोचा तर ते त्यांना उशीर होईल.
या द्या, असे द्या.
हे बसली बसली. कुठे जायचं?
घरी.
देशाला ना, देशाला देशाला.
हे कुठे जायचा? देशाला जायचा. हे कुठे जायचा? देशाला जायचा. मग आज पार्टी देशील ना तू आम्हाला? हा हो. <laughs> तर काहीच मस्तपैकी पोचलोय आम्ही. आणि ईश्वरीने बघा कुत्र्याला पकडले, दाखवतो तुम्हाला.
पिल्लू आला घे, पिल्लू घे.
हे बघा, आल्या आल्या तू कुत्रा घेतलाय. हे नको नको
चलो घे ना, माझा माझा तो.
नको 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 नको.
जय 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 जय. म्हणजे
आल्या आल्या कुत्र्याला कुत्रा पाहिजे फक्त.
हे झाला घरात.
हाय, कसं आहेस तू?
बाय कर, बाय कर, ए ऐकर ऐकर ना. ए बाबू, ए बाबू,
गेला.
परशील तू आतमध्ये
अरे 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 आलो आलो. हे हे इकडे इकडे इकडे. तर काहीच फायनली आम्ही निघालो.
तिकडे बघ सोफ्यावर.
आणि तिकडे बघ सोफ्यावर जाऊन ठेवला त्यांनी बायने. तो बघ. हे दिदू, हे निश्वरी, बाय.
बाय बाय कर, बाय कर, बाय बाय कर. ए बाबू.
चला बाय. हा कुताला घेऊन ये, आपण जाऊ. टाटा तशाल टाटा, कुता नको देऊ. तर चला बाय. पप्पी देत आहे आई, पप्पी देत किस. चला तर काय आता निघू आपण डायरेक्ट, आता घरी जाऊनच भेटू. तर काहीच पोचलं मस्तपैकी घरी. आज आता फ्रेश वगैरे होतं, धूलचा नको नको झाले आणि ट्रॅफिक सुद्धा तेवढीच लागलेली. तर चला.
The next day.
तर गाईज दिवस दुसरा, आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. मम्मीची तयारी वगैरे झाली, मम्मीने सर्व मांडण वगैरे करून झाले. मला झाला उशीर, मी उठलो लेट. तर तुम्हाला दाखवतो, लग महालक्ष्मी आईचं दर्शन करून देतो. तर घ्या, मी सुद्धा दर्शन घेतो. बघू शकता असं मांडण झाले. चला दर्शन घेतलेलं आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्येच कंटिन्यू करतोय ना. तुम्ही बोलाल काल चिकन खाल्लं आणि त्याच ब्लॉगमध्ये टाकला, तर असं काहीच नाही. कालचा ब्लॉगमध्येच कंटिन्यू करतोय, कारण की अर्धवट राहिले तोच पुरा करायचा प्रयत्न करतोय. आणि मम्मीचा आज इथं मस्त आहे की अजून ब्लाऊजच चालू आहे, पूर्ण झालं नाही, झाले फक्त काही काम बाकी आहे थोडासा. आता चावी घेऊन निघालो आहे मस्त. आपल्या कॅबिनची कॅबिनचा लॉक खोलायचा आहे. आता आपला सप्ताहसुद्धा लवकरच जवळ येणार आहे, जानेवारी फेब्रुवारीच्या मध्येच आहे. डेट नाही रिव्हील करत अजून, काही पत्रिका छापल्या नाही आम्ही, पत्रिका छापायच्या बाकी आहेत, त्यासुद्धा तुम्हाला दाखवेलच येत्या काही दिवसामध्ये. तर चला कोणताही उशीर न करता जाऊ डायरेक्ट कॅबिनमध्ये. तिकडे भांडी वगैरे काय कसं काय झाले, उंदरांनी काय वाटून लावले ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर डायरेक्ट जातो, विषय आहे मंदिराच्या इथे. आपलं काम करून आलो मस्तपैकी. जास्वंदीचा फुल सुद्धा तोडला घराजवळ, खूप सारे आलेत, म्हणजे आता लागायला लागलेत एवढ्या वर्षानंतर. आणि फुलसुद्धा मस्त आहे. तर चला मम्मीने जे मांडण केले तिथं ठेवू, नंतर कोणी जर घरात पाय बिय पडला तर तिथे देवीला वाहील.
तर जाऊ त्या जेवण करू. माझा उपवास बिलकुल नाही, आपला नॉर्मल जेवण काय असेल भाजी वगैरे ती खायचा मस्तपैकी आणि राहायचं. फायनली बँकेची सर्व कामं आटपली. आता एकच काम राहिलं बँकेचा, जो आपल्याला यूट्यूबचा पेमेंट येणार आहे त्याच्यासाठी स्विफ्ट कोड आणि बँक अकाउंट नंबर ते टाकायचा. तो आता उद्या बघू, उद्या परवा जे काय असेल ते करून दे. लवकरच आपल्याला सुद्धा पेमेंट येईल. झालं आपलं सर्व काय, जेवढं पण जे करायचं होतं ते झालं. आता निघालो खारीगावला जायला. आपला भंडारा आहे सात तारखेला. आता हे ब्लॉग तुम्हाला पुढं मागं बघायला भेटेल, त्यात माझी चुकी आहे असं समजून जा तुम्ही, कारण की हल्ली ब्लॉग पण खूप पडलेत आणि रोज टाकायचा प्रयत्न. तर चला पटकन निघू मस्तपैकी. पप्पा पण रेडी झालाय, खाली गेलाय, मीच बँकेमध्ये गेलो, उशीर झाला. तर फ्रेश होऊन पुन्हा निघालोय. बघू आता आज तिथे काहीतरी पारायण असेल आज उद्या असं मला वाटतं. आणि भिक्षा मागायचं सुद्धा असेल, जर काढली असेल व्हिडिओ तर या ब्लॉगमध्ये टाकील ना, तो उद्या परवा जसा भेटेल ना त्याच्यामध्ये टाकीलच मी. तर कोणताही उशीर न करता निघू पण जायला डायरेक्ट, आता डायरेक्ट खारीगावलाच भेटेल मी. जस्ट पोचलोय मस्तपैकी. आता तयारी जोरात चालू आहे, बघू शकता असे बॅनर लावलेत पूर्ण. आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच, काम चालू आहे अजून. असे लायटिंग वगैरे केले. समोरच हिरादेवी आईचं मंदिर आहे आणि इकडे जे आपण पालखीला जे फोटो काढलेले ते आहेत. इकडे सर्व सदस्य, कार्यकारी आदर अधिकारी, सेवेकरी त्यांचे फोटो आहेत. अजून काम जोरात चालू आहे, बघू शकता. तिकडे अजून काम चालू आहे, अजून बाकी आहे पालखी वगैरे न्यायची. तिकडे आपला साई श्रद्धा खारीगाव तो लोगो होता डीजेला. पालखीचा ब्लॉग बघितला असेल तेव्हा तुम्हाला समजलं असेल तसं आहे. अजून तिकडे डिझाईन बनवायची बाकी आहे. काहीच फायनली आता निघालो आम्ही घरी जायला. बघू शकता डेकोरेशन पुन्हा एकदा दाखवतो. आणि पुढची तारीख बघा काय आहे, कालावधी शनिवार दिनांक एकोणतीस मार्च ते रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला पुढची पदयात्रा. काहीच फायनली पोचलेलो आहे आणि केस बघा कशी उभी झाल्यात हवेने. तर चला मस्त जाऊ फ्रेश वगैरे होऊ आणि मग जेवण करायला बसू. चला तर गाईज मस्त जेवण करून झाले. आता रात्रीचे साडे अकरा होते, सर्वजण झोपायला गेलेत, पण मला चालायला जायचं म्हणून मी चाललोय खाली. तर चला लाईट वगैरे सर्व बंद केले, तर कालोखच दिसतो तुम्हाला. गेट वगैरे लावले, चावी सुद्धा घेतले. थोडा वेळ जर चालून येऊ तर बघूया. आज तेवढी काही थंडी लागत नाही आता, पण घरची मंडळी लवकर झोपते, कारण कसं मम्मीला लवकर उठावं लागतं डबा करायला. तर चला गेट वगैरे खोलतो आणि मग भेटतो तुम्हाला. फायनली गेट उघडून बाहेर आलो. तर चला चालून घेतो. आणि उद्या काहीतरी आमच्या भंडाऱ्याचं सच्चरित्र पारायण आहे उद्या, जाऊन दे आता. तर चला पटापट चालून घेऊ आणि मग तर काहीच फायनली चालून झाले मस्तपैकी. आता मी पण चाललो झोपायला. उद्या परत सकाळी उठून परत जायचं आपल्याला खारीगावला. ब्लॉग पुढे मागं बघायला भेटतील सर. आणि तेच चालू आहे किती दिवस तुम्हाला तेच सांगतोय. जर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.